नमस्कार, मी मयुरी. तर आजची जी रेसिपी आहे ती अतिशय स्वादिष्ट आणि लहान मुलांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही त्यांच्या टिफिनलाही देऊ शकता. तर हे आहे त्याचे साहित्य. याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. सुरुवातीला साबुदाणा जो आहे तो मी धुवून रात्रभर भिजत घातला होता. आता ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला सगळे साहित्य टाकून घ्यायचे आहे. बटाटा, उकडलेला बटाटा ह्याच्यामध्ये किसून टाकायचा, जेणेकरून त्याच्या ज्या फोडी आहे त्या लागणार नाही. आता मी त्यामध्ये हिरवा मसाला टाकणार आहे. हिरव्या मसाल्यामध्ये मी 1 टीस्पून जिरा आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ते इथे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकते आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता हे जे साहित्य आहे ते आपल्याला नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं की आपल्याला पनीरचे स्टफिंग कशी बनवायची आहे ते मी दाखवणार आहे. सुरुवातीला मिक्सरमध्ये आपल्याला मी 50 ग्रॅम पनीर जे आहे ते घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आहे, 1 मिरची आणि 1 टीस्पून जिरं. थोडंसं आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. हे आता आपल्याला पाणी न टाकून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, स्टफिंग आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला हाताला तेल लावून एक गोळा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पनीरची स्टफिंग करायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला पनीरची स्टफिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे वडे जे आहे ते करायचे आहे.
आता वडे जे आहे ते आपण तळून घेणार आहे. आप्याच्या भांड्यामध्ये मी तेल टाकून वडे तळणार आहे. जर तुमच्याकडे आप्याचे भांडे नसेल तर तुम्ही कढईमध्ये डीप फ्राय करू शकता. पनीरची स्टफिंग केल्यामुळे हे जे वडे आहेत ते खूपच सुंदर असे लागतात. त्यामध्ये आपल्याला सॉसची किंवा चटणीचीही गरज लागत नाही, नुसतेही आपण खाऊ शकतो. वड्यांना आपण आता चारी बाजूने तळून घेणार आहोत. आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करायची आहे. मस्त आपले साबुदाणा शॉर्ट्स तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी सखी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.